बुलढाणा नगरपालिकेत सफाई कामगाराच्या वारसाला नोकरी न देता दुसऱ्यालाच नियुक्ती दिल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित वारसांनी आपल्या हक्कासाठी नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनाच्या भूमिकेकडे आता लक्ष लागलं आहे. बुलढाणा नगरपालिकेत वारसा हक्क नियम डावलल्याचा आरोप समोर आला आहे. सफाई कामगार म्हणून कार्यरत असलेले विश्राम कचरू गवई यांच्या निधनानंतर त्यांच्या जागेवर वारसा हक्कानुसार त्यांच्या कुटुंबातील सदस्याला नोकरी दिली जाणे अपेक्षित होते. मात्र ती जागा दुसऱ्या व्यक्तीला देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर पवन डोंगरदिवे आणि सिंधुताई डोंगरदिवे यांनी नगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांची मागणी आहे की नियमबाह्य नियुक्ती त्वरित रद्द करून वारसा हक्कानुसार त्यांना नोकरी देण्यात यावी. उपोषणकर्त्यांनी सांगितले की ते मागील काही महिन्यांपासून प्रशासनाशी संवाद साधत आहेत, परंतु त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने त्यांनी अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारला. या उपोषणामुळे नगरपालिकेच्या प्रशासनावर योग्य निर्णय घेण्याचा दबाव वाढला आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने मानवतेच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न सोडवावा आणि वारसा हक्काचा आदर करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
माझ्या मुलाला माझ्या वडिलांची जागा देण्यात यावी, कारण तिच्यावर नियमबाह्य अर्चना विक्रांत बेंडवाल हिला नियमबाह्य घेण्यात आलेले आहे.
कोणी दिला आहे?
हे नगरपालिका अधिकारी, मुख्य अधिकारी साहेब. आणि ती जागा, त्या जागेसाठी मी उपोषण बेमुदत मांडलेले, आमरण उपोषण.
माझे नाव पवन भीमराव डोंगरदेवे, मी राहणार बुलढाण्यामध्ये राहतो. तसेच माझे आजोबा इस्राम कचरू गवई यांच्या जागेवर नियमबाह्य अर्चना विक्रांत बेंडवाल या व्यक्तीस लावून घेण्यात आले नगरपालिका सफाई कामगार म्हणून. तरी त्या जागेसाठी आम्ही आज उपोषण करत आहात. त्या हक्कानं ती जागावर अधिकार आमचा स्वतःचा आहे, तरी नियमबाह्य नगरपालिकेत शिव असो कोणी पण असो त्यांनी त्या जागेवर अर्चना विक्रांत मेडवाल यांना घेण्यात आलेले आहे. आमची मागणी त्या जागेवर म्हणजे माझा वारसा हक्क मिळण्याबाबत.